नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. द्राक्ष इंडस्ट्री असेल, द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. खरड छाटणीनंतर अंतिम टप्प्यात काडीची मॅच्युरिटी चांगली कशी करता येईल त्यासाठी पाच महत्त्वाचे मुद्दे महत्त्वाचे कोणते त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, नीट लक्षात घ्या. ज्या ठिकाणी ऐंशी नव्वद दिवस झाले, शंभर दिवस झाले, एकशे वीस दिवस झाले आणि सातत्याने पाऊस सुरू असताना चांगल्या पद्धतीत काडी मॅच्युरिटी करण्यासाठी शेवटच्या अंतिम टप्प्यात पाच महत्त्वाचे मुद्दे आणि त्या मुद्द्यांमध्ये तीन फवारण्या महत्त्वाच्या कोणत्या आणि दोन अन्नद्रव्य व्यवस्थापन ड्रिपचे ॲप्लिकेशन कोणते, जेणेकरून या गोष्टी जर तुम्ही केल्या तर या वर्षी तुम्हाला द्राक्ष येण्याला कुठलीही अडचण येणार नाही. जो तुमच्या सगळ्यांच्या मनात, माझ्या मनात, सगळ्या द्राक्ष इंडस्ट्रीमध्ये सगळ्यांच्या मनामध्ये, तज्ज्ञांच्या मनामध्ये असेल, शेतकरी बांधवांच्या मनामध्ये असेल, गेल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव असलेल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असेल, या सगळ्यांच्या मनामध्ये जी संभावना आहे, जी समस्या आहे, जो प्रश्न निर्माण झालाय त्यामधून सुटका करायची असेल तर हे पाच महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला ऐकून घ्यावाच लागतील आणि शंभर टक्के माल तुमच्याकडं आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपण या ठिकाणी जर बघितलं, नीट बघा, या ठिकाणी माझ्या हातात कैची आहे. आता ही जी काडी आहे ही काडी इथून आपण सबकेन केली, सबकेनच्या पुढं आता मी तुम्हाला इथं कट करून दाखवतो, थोडक्यात कट करून दाखवतो. हे बघा, आता या काडीमधला पीस जर तुम्हाला बघायचा असेल, अजून आपल्याला दोन महिन्यानंतर छाटणी करायची. हा बघा, पिवळसर रंग यायला सुरुवात झाली. इथं तपकिरी रंग आणण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आणि ज्या शेतकऱ्यांना काडी पांढरी पडली आणि काडीची मॅच्युरिटी चांगली करायची, नीट बघा या बाजूनी जर आपण बघितलं, इथं बघा ही काडी मॅच्युरिटी होते, काडी मॅच्युरिटी खूप चांगली झालेली आहे, बरोबर. थोडंसं शेतकऱ्याचं होऊ द्या नुकसान, दोन गड कमी आले तर चालेल, कारण शंभर गड आणायचे. हे बघा, यासाठी आपल्याला जे पाच महत्त्वाचे मुद्दे आहे, जिथं जिथं शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ बघितल्या बघितल्या पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला काय करायचंय, खूप महत्त्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असणारे पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचंय, पाना शेवटपर्यंत कसे टिकवायचे, त्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्हाला करायचंय. अशी काडी चांगली मॅच्युरिटी जर तुम्हाला करायची, ही जी काडी मॅच्युरिटी दिसते तुम्हाला, अशा पद्धतीत अडचणी येत आहेत, काडी मॅच्युरिटीला पुढे निघत नाही, अशी निघते. मग आपल्याला काय करायचंय, पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन एकरी पाच लिटर, एकरी पाच लिटर ग्रोस्टार कंपनीचं फोर स्ट्रोक, परत तुम्ही सांगाल गेल्या तीन वर्षापासून आज सारखा ओरडतो, फोर स्ट्रोक द्यायला लावतो. ज्यांनी ज्यांनी रिझल्ट घेतले, ज्यांना ज्यांना त्याबद्दल माहिती आहे त्यांनी सरळ वापरून मोकळं व्हायचंय. ज्यांना विश्वास नाही त्यांनी वापरायचंच नाही. त्यांना हात जोडून विनंती करतो, वापरू नका बाबांनो. बॅड कमेंट तुम्ही डॉक्टर किसानला केली तर चालेल, कारण ज्या झाडाला जेव्हा जास्त फळं लागतात तेव्हाच लोक त्या झाडाला दगडं मारतात. नीट लक्षात घ्या. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, तुमचा जर फायदा तुम्हाला करून घ्यायचा असेल तर एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक अशा पद्धतीने बेड कडक आले, पाणी द्यायचंय तीन चार तास, तीन चार तास पाणी द्यायचं. ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा एकशे वीस दिवस झाले असतील छाटणी करून. पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट एक नग, जे रूट किट येतं ते रूट किट घ्यायचं आहे, दोन किलो गूळ घ्यायचं आहे, एकत्र करून चोवीस तास बारा तास रात्रभर भिजवून ते ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पानं टिकवायचे असतील, बोर्डोच्या फवारण्या कशा पद्धतीने केल्या त्यासाठी पाठीमागचे व्हिडिओ बघण्यासाठी डॉक्टर किसानच्या चॅनलला प्रथम आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. बोर्डोच्या फवारण्या आणि या स्टेजला नीट लक्षात घ्या. पहिलं ॲप्लिकेशन देता एकरी पाच litre four stroke master root kit आणि गूळ, एक दिवस फक्त जाऊ द्यायचं आहे. काडी मॅच्युरिटीसाठी खूप महत्त्वाची पहिली फवारणी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, ती फवारणी तुम्हाला घ्यायची. हॅपी न्यूज पाचशे मिली, झिरो एकोणपन्नास बत्तीस ही आयसीएलची जी ग्रेड आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन नाही, फक्त फॉस्फरस आणि पोटॅश आहे, ते एक किलो तुम्हाला दोनशे लिटरला घ्यायचं आहे. आणि बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम आणि त्याच्या सोबत कुठलंही चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घेत असताना मँकोझेब एम फोर्टी फाईव्ह, एम पंचेचाळीस, झेड अठ्ठ्याहत्तर, अँट्राकॉल यापैकी कुठलंही बुरशीनाशक चारशे ते पाचशे ग्रॅम तुम्ही घेऊ शकतात. त्यासाठी झटपट तयारी करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. पुढं दिवस आपल्या हातात कमी आहे, पुढं पाऊस सातत्याने रिमझिम सुरू राहणार आहे, सूर्यप्रकाश आपल्याला येत्या चार पाच दिवसामध्ये मिळणार आहे, रिमझिम पाऊस असणार आहे, श्रावण महिना सुरू होईल. मग त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, मिळणाऱ्या सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला चांगली जी सूक्ष्मघड निर्मिती तुम्ही केली आहे त्या घडाचं पालन पोषण करण्यासाठी, रूट झोन ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन तुम्ही केलं, त्यानंतर दुसरी फवारणी लगेच केली तुम्ही. अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर झिरो एकोणपन्नास बत्तीस हॅपी न्यूज आणि बोरान आणि एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक तुम्ही त्या ठिकाणी घेतलं. आता master root kit four stroke आणि त्यानंतर त्याच्यासोबत तुम्ही काय देताय, बोरान देताय, एखादं चांगलं झिरो एकोण मास्टर रूट किट गुळ आणि फोरस्ट्रोक दिलं, झिरो एकोणपन्नास बत्तीस हॅपी न्यूज बोरान आणि एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक दिलं. आता जे काही पहिलं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तिथून सहा दिवसाने तुम्हाला पुढचं एक खूप महत्त्वाचं ड्रिपचं ॲप्लिकेशन आहे, शेवटचं ड्रिप ॲप्लिकेशन आहे खरड छाटणीमधलं. तिथं काय करायचंय तुम्हाला, एकरी एकरी तुम्हाला त्या ठिकाणी आठ झिरो सत्तेचाळीस पाच किलो, आठ झिरो सत्तेचाळीस पाच किलो आणि त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे सल्फर दोन किलो, हे ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. कोणी तुम्हाला सांगत असेल पाचशे किलो त्या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट द्या, पन्नास किलो त्या ठिकाणी एस ओ पी द्या, अजिबात त्या भानगडीत पडू नका. तेच लोक सांगणार तुम्हाला अतिशय कमी खर्चामध्ये ज्या वेळेस पन्नास किलो एस ओ पी आणि पाचशे किलो सिंगल सुपर फॉस फॉस्फेट द्यायचं आहे, वरतून तीन तीन दिवसाला फवारणी द्यायचे, तेव्हा खर्च आपला कुठं निघून जातो. नीट लक्षात घ्या, मला कुणाचंही मन दुखवायचं नाही, पण एक मनामध्ये एक गोष्ट असते, एक खंत असते. शेतकरी मित्रांनो, आठ दिवसापासून मी व्हिडिओ दिले नव्हते, कालपासून व्हिडिओ द्यायला सुरुवात केली माझ्या शेतकरी बांधवांसाठी. काही गोष्टींमध्ये मी अडचणीत होतो, पण एक गोष्ट लक्षात घ्या, माझा कुठलाही शेतकरी बांधव द्राक्ष बागायतदार बांधवांना या वर्षी द्राक्ष आलेच पाहिजे आणि त्यासाठी मी सातत्याने तुम्हाला सांगतो, अजूनही दोन तीन व्हिडिओ मी देईल. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण कुठपर्यंत आलो होतो नीट लक्षात घ्या. आपण पहिलं ॲप्लिकेशन लगेच हा व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या ज्यांना ज्यांना अडचणी असतील पाच litre four stroke master root kit आणि गूळ हे तीन चार तास पाणी देऊन आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर फवारणी करायची. हॅपी न्यूज पाचशे मिली, झिरो एकोणपन्नास बत्तीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम, एखादं चांगलं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक अँट्राकॉल घ्या, एम पंचेचाळीस घ्या, झेड अठ्ठ्याहत्तर घ्या. लोकलच्या बागा असतील रोको रोको घ्या, बावीस टीन घ्या. रोको घ्याल बावीस टीन घ्याल तर पर लिटर एक ग्रॅम घ्यायचं आहे. अँट्राकॉल एम पंचेचाळीस आणि झेड अठ्ठ्याहत्तर पर लिटर दोन ग्रॅम असा स्प्रे झाल्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन घेत असताना पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन घेत असताना तुम्हाला फक्त आणि फक्त एकरी पाच लि पाच किलो आठ झिरो सत्तेचाळीस आणि दोन किलो सल्फर देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर वरून फवारणी करत असताना तुम्हाला चुना, इन्स्टंट चुना चारशे ते पाचशे ग्रॅम, मोरचूद एक किलो, सल्फर दोनशे ग्रॅम, एस ओ पी एक किलो. त्यानंतर एक शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये फवारणी तुम्हाला करायची आहे. झिरो बावन्न चौतीस एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट एक किलो आणि त्याच्यासोबत ॲजिटेक सी पी पी यू अडीचशे मिली. आता ॲजिटेकच का घ्यावं? ज्यांनी अनुभव घेतला, ज्यांना ज्या सी पी पी यूचा अनुभव आला, ज्यांना जे चांगलं वाटेल ते घ्या. आता मी तुम्हाला आग्रह करत नाही फोर स्ट्रोकच घ्या.
मास्टर रूट किटच घ्या. पण डॉक्टर किसानची एक ख्याती आहे की ज्या विश्वासाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करतो तो रिझल्ट तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला जर यावर्षी द्राक्ष बागायतदारांना जर द्राक्ष आणायचे असतील, पानं शेवटपर्यंत टिकवायचे असेल तर ही गोष्ट करावं लागेल. जिथं पानं खराब झाले असतील तिथं दोन फवारण्या मी तुम्हाला सांगतो. त्यातली पहिली फवारणी आहे I P L बायोलॉजिकलचं ॲग्नॉर पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत टचअप फक्त आणि फक्त अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे. एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे, ॲग्नॉर एक किलो गेलं पाहिजे, टचअप पाचशे ग्रॅम गेलं पाहिजे. उलटा पालटा चांगला चारशे पाचशे लिटरचा स्प्रे द्या त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की या वर्षी तुम्हाला काडी परिपक्वता काडी परिपक्वता जर अशी बनवायची असेल, हे बघा आता तुम्हाला मी परत एकदा दाखवतो, खाली पडलंय उचलून दाखवतो, अडचण नाही, नीट बघा. आता या बागेची गोडीबार छाटणी किंवा याची जी काही छाटणी आहे, हे बघा, हा पीत असा जर तयार तुम्ही करू शकले आणि हा पिवळा पीत पूर्ण तुम्हाला अशा रंगाचा बनवायचा असेल तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि ते तुम्हाला करणं गरजेचंच असेल. आणि चांगल्या पद्धतीत माल आणायचा असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. एस ओ पीचं एक पोतं टाका, पन्नास किलोचे पाच पोते सिंगल सुपर फॉस्फेटचे आणा, पॉलीसल्फेट आणा, गंधक आणा, सल्फर ज्याला आपण म्हणतो ते पंचवीस किलो टाका, D A P diammonium phosphate टाका. या गोष्टींकडं तुम्ही त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. जो कोणी तुम्हाला सांगत असेल उत्पादन खर्च कमी करून या सगळ्या गोष्टी, तर तिथं विचार करा की आपला उत्पादन खर्च कोण वाढून आपली दिशाभूल करतंय आणि कोण आपल्याला चांगला सल्ला देतंय. तर डॉक्टर किसानचा सल्ला चुकीचा वाटत असेल तर अजिबात वापरू नका. मित्रांनो, या ठिकाणी दोन तीन गोष्टी लक्षात घ्या. तुम्हाला मी सांगितलं की जिथं पानं टिकवायची वेळ आहे, पानं टिकत नाही तिथं तुम्हाला दोन फवारण्या मी सांगितल्या, त्यातली पहिली फवारणी तुम्हाला सांगितली. त्या ठिकाणी पहिली फवारणी आहे एकरी चारशे ते पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या पाचशे लिटर पाण्यामध्ये एक किलो ॲग्रॉन ॲर्गॉन तुम्हाला त्या ठिकाणी जे जैविक बुरशीनाशक आहे आणि पाचशे ग्रॅम टचअप, जास्त घ्यायची गरज नाही. टोमॅटोमधले व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल, दोनशे लिटरला हा बाबा टोमॅटोला पाचशे ग्रॅम टचअप सांगतो, इथं द्राक्षामध्ये अडीचशे ग्रॅम सांगतो. ते अडीचशेच घ्यायचं आहे दोनशे लिटरला, पाचशे लिटरला एक किलो तुम्हाला त्या ठिकाणी टचअप घ्यायचं आहे. खाली जमिनीतून पहिलं ॲप्लिकेशन तुम्ही नीट ऐकलं असेल, नसेल ऐकलं परत एकदा शेवटच्या एंड करत असताना सांगतो, पाच लिटर फोर स्ट्रोक नीट लक्षात घ्या, मास्टर रूट किट एक नग दोन किलो गूळ, पाच litre four stroke master root kit आणि दोन किलो गूळ. हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्या बघितल्या तुमची स्टेज कोणतीही असो हे जमिनीतून देणंही देणं आहे.
हे दिलं तरच तुमच्या द्राक्ष बागेला द्राक्षे येतील असं मी स्वतः वैयक्तिक सांगतो. तुमच्या पद्धतीने तुम्ही काम चालू ठेवा, पण माझ्या पद्धतीत मी ज्या ट्रायल घेतले, आता पुढच्या महिन्यात काही गोडीबारच्या छाटण्या सुरू होतील, त्याचे रिझल्ट त्या बागांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतीलच. पण ऑक्टोबर एंडिंगला छाटणी करायची, सप्टेंबरच्या मध्यावधीत करायची, सप्टेंबर एंडिंगला करायची, त्या त्या शेतकऱ्यांसाठी ज्या अडचणी येणार आहे त्या अडचणीतून बचावण्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. नीट लक्षात घ्या, बोर्डोच्या फवारण्या मी वारंवार सांगत आलो, त्या फवारण्या तुम्ही केल्या, ज्यांनी ज्यांनी ऐकलं त्यांचे बाग चांगले आहे, त्यांचे पानं चांगले आहेत, अशा पद्धतीने काड्या चांगल्या आहे, कुठं भुरी नाही, ही काडी मॅच्युरिटी तुम्हाला दिसते, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत. मग ह्या गोष्टी तुमच्या बागेमध्ये जर पंधरा दिवसात करून घ्यायच्या असेल शेवटच्या टप्प्यामध्ये, तर अशा पद्धतीने कामकाज करणं गरजेचं राहील. हा व्हिडिओ तुम्ही हे कामकाज करत असताना बघितला, पुढच्या तीनच दिवसात परत एक पुढचा व्हिडिओ मी देईल की जेणेकरून यावर्षी माझा द्राक्ष बागायतदार संपूर्ण महाराष्ट्रामधील सांगली असेल, सोलापूर असेल, नाशिक जिल्हा असेल, कर्नाटकचा काही भाग असेल, प्रत्येक शेतकऱ्याला अडचणच येऊ नये म्हणून सातत्याने मी तीन तीन दिवसाला द्राक्ष शेतकऱ्यांसाठी खरड छाटणीतले व्हिडिओ पुढच्या दहा ते पंधरा दिवसामध्ये तीन ते चार व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.